सुप्रभात सज्जन श्रोते, साधक, वाचक, चिंतक, पाठक हो.
सुप्रभात.
भल्या पहाटे चिंतने चिंतने तद्रूपता, चिंतन करता करता चिंतन विषयाशी तद्रूपता आल्यानंतर चिंतनाचं अधिकाधिक स्फुरण होतं आणि चिंतनातून चिंतन वाढतं. म्हणजे जसे केले के पात पात में पात, म्हणजे केळीच्या जो हे असतो, स्टेम असतो, खोड असतो, त्या खोडाला एका पाठोपाठ एक सोपाट असतात. तसं चिंतन करता करता चिंतनाचे पापुद्रे उलगडत उलगडत जातात आणि चिंतनाचे पापुद्रे संपतात तेव्हा पूर्ण रिक्तता येते. ती जी स्थिती आहे ती पूर्ण योग्याची स्थिती आहे. तर पूर्ण योगी म्हणजे काय हे आज आपण पाहू. आता पूर्ण योगी म्हणजे काय हे पाहताना त्याची प्रस्तावना सांगून झाली. आता पूर्ण योगी म्हणजे काय पाहताना जे सुचलं ते असं आहे, भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण योगी. भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण योगी. योग पूर्ण कधी होतो? त्याग आणि भोग याची दोन्ही बाजूने अनुभूती घेतल्याशिवाय, त्याग आणि भोग या दोन्ही पाकळ्या जोडून एकत्र अनुभूती घेतल्याशिवाय पूर्ण योग होत नाही. तर आता साधू संत काय म्हणतात बघा, भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण योगी किंवा पूर्ण राजयोगी. पूर्ण योग हाच खरा राजयोग आहे, गुह्ययोग आहे. तर भोग त्यागी त्याग भोगी याच्यामध्ये ते रहस्य आहे. भोग त्यागी, भोग म्हणजे भोग विषय. सर्वसाधारण लोक भोग विषय जे असतात ते असुसल्यासारखे, ओरबाडून घेतल्यासारखे घेत असतात. परंतु पूर्णयोगी हा माणूस भोगाचे विषय, भोगाच्या वस्तू त्याच्याकडे जरी आल्या तरी तो भोग वस्तू आणि विषयाचा त्याग करतो. अशा अर्थाने तो भोग त्यागी असतो. आणि भोगाचा त्याग केल्यानंतर जो त्याग झाला, जे सहजपणे टाकणं झालं, सहजपणे सोडणं झालं, त्या सहज त्यागाचा तो भोग घेतो. म्हणून भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी. म्हणून भोग विषय आणि वस्तू त्या कितीही घेतल्या तरी भोगेच्छा प्रदीप्त अग्नीसारखी वाढतच जाते. हे लक्षात घेऊन भोग वस्तू आणि विषय यांचा सहज त्याग करताना साधू त्यागाचं सुख घेतो आणि भोग भोगरूपी विषय टाकून तो त्यागाचं सुख घेतो आणि त्याग स्वीकारून त्यागाचा सुद्धा रिक्ततेचा आनंदाचा तो भोग घेतो. आणि अशा वेळेला त्याग आणि भोग एका वेगळ्या पातळीवर एकत्रपणे जेव्हा तो भोगतो तेव्हाच तो ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी. म्हणून भोग वस्तू आणि विषय ज्या सतत घेत राहिलं तर अग्नी प्रदीप्त व्हावा तशी इच्छा, मन वखवखलेलं राहतं. तर अशा भोग वस्तू विषयांचा सहज त्याग करायचा आणि त्या सहज त्यागातून निर्माण झालेल्या शांतीचा पूर्ण भोग घ्यायचा. असे साधू संत भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी असे असतात. तर पूर्ण राजयोग म्हणजे काय हे सांगताना जेव्हा तो माणूस पूर्ण राजयोगी होतो तेव्हा तो अर्थातच चिंतनाचे वेगवेगळे पापुद्रे उलगडून, जसे केळीच्या कालाचे सोपाट काढून काढून जशी शेवटी पूर्ण शून्यता येते, तशीच भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी या अवस्थेत असताना त्याग आणि भोग दोघांचं अवलोकन करून भोगाचा त्याग केला जातो आणि त्यागानंतर आलेल्या शांतीचा अनिर्वचनीय उपभोग घेतला जातो. एकाच वेळेला त्याग आणि भोग यांची अत्यंत सकारात्मक पद्धतीने जोडणी करून त्याग आणि भोग भोगणं हीच खरी साधू संतांची महती आहे. म्हणून लक्षात ठेवा, भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही साधू पूर्ण राजयोगी. भोग विषयाचा त्याग करून शांत होणारे आणि त्या शांतीतूनच म्हणजे त्या त्यागातून निर्माण झालेल्या शांतीतूनच समत्वाच्या अधीन होणारे साधू संत एकाच वेळेला भोगाचा आणि त्यागाचा आपल्या नेहमीच्या माणसांपेक्षा बरोबर उलटा अर्थ पकडून भोग आणि त्याग दोन्ही भोगतात. आणि खरं सांगायचं म्हणजे रिकामे होऊन पूर्ण कोरे होऊन आनंद रूपी राजभोग म्हणतात, राजयोग म्हणतात, तो भोगतात. म्हणून पूर्ण योगी याचा एवढाच अर्थ आहे, भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी. आणि अशी माणसं चिंतनातून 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 इतके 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 चिंतनाच्या टोकाला जातात की शेवटी आपण जे शोधायला जातो that is nothing, आणि ते नथिंग असतं. तिथे तुम्ही पोचलात की लगेच तुमच्या लक्षात येतं त्या नथिंग मधूनच एव्हरीथिंग हॅज कम आउट. म्हणून एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग ही ज्याला गोष्ट कळली असे जे कृष्णमूर्तींसारखे महनीय वंदनीय पुरुष खऱ्या अर्थाने भोग त्यागी त्याग भोगी ऐसे आम्ही पूर्ण राजयोगी. तर आजच्या ह्या निरूपणाचं नाव आहे पूर्ण राजयोग. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, सर्वांना शुभेच्छा.